नमस्कार, मी मुग्धा गोडबोले वाचन व्रताच्या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी जे पुस्तक निवडलं आहे ते आहे शांताराम आठवले यांचं प्रभातकाल. 1 जून 1931च्या काही दिवस आधी कोल्हापूरच्या तेव्हाच्या कमी गजबजलेल्या शाहूपुरीमध्ये तानीबाई कागलकर यांना भेटायला 5 उत्साही तरुण गेले. या तानीबाई कागलकर स्वतः फार उत्तम गायच्या, पण त्या राजघराण्यातल्या होत्या, त्यामुळे त्यांना जाहीर गाण्याची परवानगी नव्हती, पण त्या कलासक्त होत्या. किंबहुना 1917 साली जेव्हा बाबूराव पेंटर यांनी महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना केली तेव्हाही या तानीबाईंनी अर्थसहाय्य केलं होतं. हे 5 तरुण जे त्यांच्याकडे गेले त्यांनाही स्टुडिओ उभारायचा होता आणि त्यांचं नाव होतं व्ही शांताराम, म्हणजे शांताराम राजाराम वणकुद्रे, विष्णुपंत गोविंद दामले, शेख फत्तेलाल, केशवराव धायबर आणि सीतारामपंत कुलकर्णी. या 5 जणांनी 100 रुपये महिना या भाड्यावर ही जागा घेतली होती आणि त्यानंतर त्यांनी तिथे प्रभात फिल्म कंपनीची स्थापना केली. इथून पुढे प्रभात फिल्म कंपनीचा प्रवास सुरू झाला. शांताराम आठवले प्रभात फिल्म कंपनीमध्ये कसे रुजू झाले याची एक छोटीशी गोष्ट आहे. शांताराम आठवले यांना त्यांचं शिक्षण फार नव्हतं, पण त्यांना काव्य करण्याची आवड होतीच. सुप्रसिद्ध कादंबरीकार ना. ह. आपटे यांच्याशी आठवलेंची पत्रमैत्री होती. तेव्हाच्या पद्धतीप्रमाणे पत्रमैत्री होती. आणि या पत्रात एकदा आपटेंनी त्यांना असं सुचवलं होतं की मधुकर या मासिकाच्या कामकाजासाठी त्यांनी कोरेगावच्या कचेरीमध्ये रुजू व्हावं. त्याप्रमाणे आठवले मधुकर या मासिकाच्या कामासाठी रुजू झाले होते आणि तिथे आपट्यांसाठी व्ही शांतारामांचं एक पत्र आलं होतं, ज्यात त्यांनी असं सुचवलं होतं की प्रभात फिल्म कंपनी आता पुण्यात स्थलांतरित होते आहे, तर चांगल्या कथानकासह येऊन भेटा. आणि त्यानंतर आपट्यांच्या भाग्यश्री या कादंबरीवर आधारित अमृतमंथन ह्या चित्रपटाची निर्मिती प्रभात फिल्म कंपनीने केली, ज्याची गाणी आपट्यांच्याच म्हणण्यानुसार शांताराम आठवले यांना लिहायला दिली होती. आणि तिथून पुढे शांताराम आठवले आणि प्रभात फिल्म कंपनी यांचं नातं अतूटच होतं असं म्हणायला पाहिजे, कारण लख लख चंदेरी असो किंवा आधी बीज एकले असो, ही सगळी गाणी शांताराम आठवलेंनी लिहिलेली आहेत. या आधी बीज एकलेची एक छोटीशी गोष्ट आहे, ती मी वाचून दाखवते. या पुस्तकामध्ये प्रभातशी संबंधित खूप आठवणी आहेत आणि फार सुंदर आठवणी आहेत. चित्रपट, नाट्यसृष्टी हे माझे आवडीचे विषय असल्यामुळे मला तर फारच मजा आली हे सगळं वाचताना आणि मला असं वाटतं तुम्हालाही आवडेल.
आठवले असं लिहितात, प्रभातमध्ये येऊन मला एक वर्ष पूर्ण होऊन गेलं होतं. सहाय्यक म्हणून मी काम करतच होतो, पण त्याखेरीजही आणखी काही जबाबदाऱ्या शांताराम बापूंनी माझ्यावर टाकण्यास सुरुवात केली होती. माझी प्रकृती त्यावेळी मधून मधून बिघडत असे. कामाचा ताण पडू लागल्यावर मधून मधून मला आजारपणासाठी औषध पाणी करावे लागे. तुकाराम चित्रपटाचे काम चालू झाल्यानंतरही मी असाच आजारी पडलो. तुकारामची गीतरचना माझ्याकडे होती, पण माझ्या आजारीपणामुळे एकही गाणे माझ्या हातून लिहून झाले नव्हते. नोकरीत राहून वर्ष होऊन गेले तरी पगारवाढ नव्हती, याचाही मनाला खेद वाटत होता. अशा स्थितीत गाण्याची निकड असल्यामुळे मला प्रकृती नरम असतानाही कंपनीत जावे लागे. केशवराव भोळ्यांच्या खोलीत खिन्नपणे मी एकटाच बसलो होतो. गाणे लिहिणे अत्यंत जरुरीचे होते. केशवरावांनी ऐकवलेली चाल डोक्यात घुमत होती. अशा वेळी शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या तुकारामाच्या ओळींनी चालना दिली. अवकाशातून अवतीर्ण व्हावेत तसे शब्द मला सुचू लागले. कागद पेन्सिल घेऊन मी ते शब्द लिहित गेलो आणि आश्चर्य असे की अगदी थोड्या अवकाशात एक टाकी, एक शब्दही न बदलता लिहिलेले गाणे तयार झाले. चाली बरहुकूम मी ते गाणे गुणगुणून पाहिले. आणखी त्यात काही बदल करण्याची आवश्यकता मला वाटली नाही. माझी चिंता दूर झाली होती, मनावरचे ओझे उतरले होते. पण गाणे शांताराम बापूंना व फत्तेलाल दामले यांना दाखवून पसंत करून घ्यावयाचे होते. शांताराम बापू त्यावेळी तालीम हॉलमध्ये होते. स्वतः गाणे घेऊन तालीम हॉलमध्ये जाण्यास माझे मन संकोचत होते. गाणे सुवाच्य अक्षरात लिहून मी ते नोकराच्या हाती शांताराम बापूंकडे पाठवून दिले. शांताराम बापूंनी गाणे लगेच वाचून पाहिले व ते हरखून म्हणाले, वा वा, छान गाणे लिहिले आहे आठवल्यांनी. असे म्हणून त्यांनी केशवराव भोळ्यांना बोलवून गाणे चालीवर म्हणून पाहिले व बाकीची सर्व मंडळी शांताराम बापूंशी सहमत झाली. शांताराम बापूंनी प्रकटपणे केलेली माझी स्तुती साऱ्या स्टुडिओभर घुमली, पण आपल्या हातून एक अद्वितीय अभंग लिहिला गेलाय याची मात्र त्यावेळी मला अजिबात कल्पना नव्हती. तो दिवस होता 8 मे 1936 आणि मी लिहिलेले ते गीत होते आधी बीज एकले. 1 जून 1936 हा कंपनीचा वाढदिवस होता. वाढदिवसाच्या दिवशी सकाळी स्टुडिओत सत्यनारायणाची पूजा असे. पूजेचे काम सीताराम बापू कुलकर्णी करीत व पूजा सांगण्याचे काम प्रभात टुरिंगचे जोशी बुवा करीत. दुपारी कंपनीतील लहान मोठ्या सर्व कामगारांना जेवण दिले जाई. मी पाहिलेल्या या पहिल्याच वाढदिवशी दुर्गा खोटे, शांता आपटे या पण उपस्थित होत्या. कामगारांची पगारवाढ याच प्रसंगी होत असे, पण मला अद्याप 29 रुपये 15 आणे हाच पगार मिळत होता. औषध पाण्यासाठी मला अधिक द्रव्याची गरज आहे हे शांताराम बापूंच्या कानी गेले होते. वाढदिवसाच्या दिवशी सकाळी तीर्थप्रसादाचा कार्यक्रम आटोपला. स्टुडिओतून बाहेर पडता पडता शांताराम बापूंनी मला हळूच हाक मारली, घरी जाण्यापूर्वी मला वर माझ्या खोलीत येऊन भेटा. असे सांगून ते त्यांच्या नेहमीच्या पद्धतीने वेग घेत जिन्याची मधली एक एक पायरी सोडीत वर गेले.
त्यांनी कशाला बोलवले असेल याचा अंदाज लागेना. पगारवाढ सध्या होणार नाही हे आधीच कळले होते मला. काही अनपेक्षित अनिष्ट तर ऐकायला मिळणार नाही ना, अशी ही एक शंका उगीच मनात तरळून गेली. धास्तावलेल्या व अधीर मनस्थितीतच मी शांताराम बापूंच्या खोलीत प्रवेश केला. मला पाहताच ते उठले. खुर्ची मागे असलेल्या खुंटीवर त्यांचा कोट टांगलेला होता. त्या कोटाच्या वरच्या खिशातून त्यांनी काही नोटा बाहेर काढल्या व माझ्या हातात देत ते सहानुभूतीने म्हणाले, तुमच्या औषध पाण्याच्या खर्चासाठी ही मी माझी खाजगी मदत देतो आहे. आणखी पैसे लागले तर सांगा. औषध घ्या, चांगले बरे व्हा आणि चांगले काम करा. त्यांच्या या कृतीमुळे माझे मन कृतज्ञतेच्या भावनेने भरून आले. प्रभात आपल्या चित्रांसाठी कथा निवडताना काही विशेष दृष्टी ठेवत असे. तुकारामच्या कथेचा विशेष हा होता की त्यात अकृत्रिम सहजता आपोआपच साधली होती. दिपवून टाकणाऱ्या अचाट कल्पना त्यात नव्हत्या, भव्य देखाव्यांचा भपका नव्हता. नटनटी होते तेही सर्वसामान्य पातळीवरचे. तुकारामाची भूमिका विष्णुपंत पागनीस यांना देण्यात आली होती आणि तुकारामाच्या बायकोच्या भूमिकेसाठी प्रभातमधल्याच एका जुन्या नटीची योजना करण्यात आली होती. शांताराम बापूंनी मला अनेक कामे दिली. त्यातलं एक महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे नावे ठेवणे. तुकाराम चित्रपटात प्रसिद्धीस आलेली गौरी हिचे ते नावही मीच ठेवले आहे. ती प्रभातची खूप जुनी व अनुभवी नटी. तिचे मूळ नाव तानीबाई डबरी. तुकारामातली आवली ही तिची पहिली मोठी व यशस्वी भूमिका. तिला गौरी हे नाव देण्याचे ठरले त्यावेळी झालेला एक प्रसंगसुद्धा सांगण्यासारखा आहे. तानीबाई बरोबरच्या इतर बऱ्याच नट्या अशिक्षित. त्यांना गौरी या शब्दाचा आम्हाला अभिप्रेत असलेला अर्थ माहीतच नव्हता. तानीबाई या अलका टॉकीजवळच्या स्मशानभूमीजवळ राहत. तिथे त्यांना रोज सारखे गवऱ्यांचे दर्शन होई. आपल्या नव्या नावाचा अर्थ त्यांनी त्या गोवरीशी जोडला आणि त्यांच्या इतर मैत्रिणींनाही तो तसाच वाटला. त्या सगळ्या माझ्यावर चिडल्या आणि त्यांनी मला घेरले. त्यापैकी मंजुळाबाई यांनी मला संतापाने विचारले, आम्ही गरीब झालो म्हणून तुम्ही शिकल्या सवरल्या माणसांनी आमची अशी थट्टा करावी काय? देऊन नाव दिलं ते शेणाची गोवरी, दुसरं काही तुम्हाला सुचलं नाही? त्यापेक्षा तिचं तानीबाई नाव काय वाईट होतं? मी खूप विचार करून योजलेल्या त्या सुटसुटीत व सुंदर नावाचा असा विपर्यास झालेला पाहून त्या स्थितीतही मला हसू आल्यापासून राहिलं नाही. मी अभिनेत्रीच्या त्या ताफ्याला त्या शब्दाचा अर्थ समजावून सांगितला आणि शंकराची पार्वती म्हणजे गौरी असं त्यांना सांगितलं. त्यांचं अज्ञान त्यांना समजून आलं. गौरी हे नाव लोकप्रिय झालं, पण अजूनही त्या नावाचा उच्चार करताना मला गोवरी आठवल्याशिवाय राहत नाही.
17 ऑक्टोबर 1936च्या रात्री 1:30 वाजता प्रभात टॉकीजमध्ये तुकाराम चित्रपटाची ट्रायल झाली. अमृत मंथनच्या वेळी शा आठवले असे पडद्यावर आलेले माझे नाव मला खटकले होते. तुकारामातील माझे गीतलेखन माझे नाव मोठे करणारे झाले होते. या अनुकूल परिस्थितीचा फायदा घेऊन मी प्रथमच पडद्यावर माझे संपूर्ण नाव शांताराम आठवले असे दिले आणि त्याला शांताराम बापूंनी आक्षेप घेतला नाही. त्यांच्यात व माझ्यात जमीन आसमानाचे अंतर होते, तरीही शांताराम नावाचे साम्य दोघात होते. तुकारामपासून पुढील सर्व चित्रपटात माझे हेच नाव राहिले. तुकाराम चित्रपट मुंबई व पुण्यास प्रदर्शित झाला. पहिले काही आठवडे त्यांनी प्रेक्षकांची पकड घेतली नाही, पण नंतर एखादा चमत्कार व्हावा त्याप्रमाणे चित्रपटाची लोकप्रियता एकसारखी वाढू लागली. मुंबईस तर मराठी भाषिकांखेरीज पारशी, गुजराती, बोहरी या प्रेक्षकांची ही झिम्मड उडू लागली. सामान्य कुटुंबातल्या एखाद्या नाकी डोळी नीटस मुलीला राजघराण्यातलं स्थळ मिळावं तसं वैभव तुकाराम चित्रपटाने मिळवलं. एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की मध्यंतरी श्याम बेनेगल यांची एक मुलाखत मी कुठेतरी ऐकली होती आणि त्यात त्यांनी असं आवर्जून सांगितलं होतं की भारतातल्या सर्वोत्कृष्ट पटकथांपैकी एक पहिल्या 3 चित्रपटांमध्ये तुकाराम हा चित्रपट येतो. या चित्रपटाची महती आपण सगळे जाणतो. मला असं वाटतं की जुन्या पुस्तकांप्रमाणे ही जुने चित्रपटसुद्धा कधीतरी पाहिले पाहिजेत. आपण आपल्या मुळांकडे परत जातो असं त्यातून वाटतं. पुन्हा भेटूया वाचनव्रतात पुढच्या पुस्तकासह. धन्यवाद.